नमस्कार, मी प्राध्यापक रवींद्र नारायण दवणे आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे गोष्टी अवलिया लोकांच्या. गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलला आपण चांगल्या प्रकारे सपोर्ट केला, चांगल्या प्रकारे मदत केली आणि या सगळ्यांचा दुग्ध शर्करायुक्त योग म्हणजे आज आमच्या यूट्यूब चॅनलला पहिलं पेमेंट प्राप्त झालेलं आहे. आम्ही या यूट्यूब चॅनलवरती अवलिया लोकांच्या मुलाखती घेतो आणि त्या लोकांचं जे काय समस्या आहेत, ते लोक कशा प्रकारे काम करतायत, हे सगळं काम आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही ते व्हिडिओ पाहिले. त्याचबरोबर आज लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी आहेत, या व्याधींनी लोक त्रस्त झालेले आहेत. म्हणून आम्ही या यूट्यूब चॅनलवरती आपल्या ग्रामीण भागामध्ये असे काही अवलिया लोक आहेत की अगदी थोड्या पैशामध्ये ते तुमच्या व्याधी नीट करतात, असे बरेच व्हिडिओ आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत. बऱ्याच लोकांनी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी गेले आणि त्यांचे बरेच आजार त्यांनी नीट केलेले आहेत आणि त्यांना चांगला रिझल्टसुद्धा मिळालेला आहे. त्यांच्या प्रतिक्रिया त्यांनी कमेंट्समध्ये आम्हाला कळवल्यासुद्धा आहेत. आणखीही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे काही व्हिडिओ आहेत तुम्ही नक्की बघावेत. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कंबरदुखी असेल, गुडघेदुखी असेल, मानदुखी असेल, सायटिका असेल, कोणत्याही प्रकारचे आजार असतील, या आजारावरती चांगले उपचार करणारे ग्रामीण भागामधील असे काही लोक आहेत की ते मसाज करून किंवा ॲक्युप्रेशर थेरपी, नॅचरल थेरपी अशा वेगवेगळ्या थेरपीच्या माध्यमातून ते आजार बरे करतात. पॅरालिसिससारखे सुद्धा आजार त्या ठिकाणी बरे झालेले आहेत. म्हणून आमच्या या व्हिडिओचा बऱ्याच लोकांना फायदा झालेला आहे. त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला सांगितलं सुद्धा आहे. आम्ही इथून पुढं सुद्धा अशाच प्रकारचे आणखी वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे हे जे महापुरुष आहेत त्यांनी समाजासाठी कशा प्रकारचं काम केलेलं आहे हे कामसुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आमच्या ज्या रील्स आहेत त्या रील्सच्या माध्यमातून सुद्धा आम्ही लोकांना मनोरंजन करण्याचं काम करतो. त्याचबरोबर त्या रील्समधून सुद्धा आम्ही माहितीपरक वेगवेगळ्या प्रकारच्या रील्स बनवतो. याला सुद्धा लोकांनी चांगल्या प्रकारचा सपोर्ट केलेला आहे. इथून पुढं सुद्धा तुमचा असा सपोर्ट आमच्या यूट्यूब चॅनलला मिळावा म्हणजे आम्ही सुद्धा आणखी तुम्हाला आवश्यक असणारे जे काही गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. आज जवळपास आमच्या यूट्यूब चॅनलचे तेरा हजार सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. हे केवळ आणि केवळ तुमच्या सपोर्टने आणि तुमच्या आशीर्वादाने झालेले आहेत. आज आमचं यूट्यूब चॅनलचं दहा हजार सत्याऐंशी रुपये एवढं पेमेंट पहिलं पेमेंट आमच्या खात्यामध्ये मिळालेलं आहे. मी तुमचा शतशः ऋणी आहे. इथून पुढे सुद्धा असा सपोर्ट करा. आम्ही सुद्धा तुम्हाला आवश्यक असणारे जे काय व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चित प्रयत्न करू. फक्त तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा की सर, आम्हाला अशा प्रकारच्या व्हिडिओंची आवश्यकता आहे. आम्ही तशा प्रकारचे व्हिडिओ तयार करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. आणि इथून पुढं सुद्धा इथून पुढं सुद्धा तुमच्या सपोर्टची आम्हाला खूप आवश्यकता आहे. आमचाही फायदा होतो आणि जे व्हिडिओ बघतात त्यांनाही मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो. त्याचबरोबर आमच्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारची जी भाषणं आहेत, आज आपली मुलं आहेत वक्तृत्व क्षेत्रामध्ये जर त्यांना पुढे जायचं असेल, कारण ज्याची वक्तृत्वावर आहे कमांड त्यालाच आज जगामध्ये आहे डिमांड. मग अशा वक्तृत्वाचे वेगवेगळ्या प्रकारचे जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये विजेते ठरलेले जे काही स्पर्धक आहेत त्यांचे व्हिडिओसुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. जसं तुम्ही मालिश करणारे जे व्हिडिओ असतील, ॲक्युप्रेशरचे जे व्हिडिओ आहेत त्यांना तुम्ही जशा प्रकारे सपोर्ट करता तसं इतर जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा पहा. तुमच्या मुलांना सुद्धा वक्तृत्वासाठी त्याचा खूप मोठा फायदा होईल. ती मुलं कशी बोलतात, बोलण्याची शैली कशा प्रकारची आहे आणि फक्त बोलण्याची शैली, वक्तृत्व आणि त्यांची जी काय ओघवती भाषा शैली आहे ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. ती कशा प्रकारे बोलायची असते, एखादी शब्दफेक कशा प्रकारची करायची असते ते सुद्धा आम्ही त्या वक्तृत्वाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. ते व्हिडिओ तुम्ही निश्चित बघा, तुमच्या मुलांना दाखवा. तुमची मुलंसुद्धा उद्या जिल्हास्तरीय असेल, राज्यस्तरीय असेल, अशा वेगवेगळ्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये पुढे गेल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून आमचा जो यूट्यूब चॅनल आहे गोष्टी अवलिया लोकांच्या, अवलिया म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलेले, म्हणजे आम्ही एक तुम्हाला तालमीचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला होता. पैलवान दगडू वस्ताद वैद्य समाजाचे असून सुद्धा पन्नास लाखाची तालीम लोन बँकेकडून काढून ज्यांनी स्थापन केली आणि ग्रामीण भागामधील मुलांना कुस्तीचं प्रशिक्षण देण्याचं त्यांनी महान काम केलेलं आहे. तो व्हिडिओ सुद्धा आम्ही त्या ठिकाणी अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघा. त्याचबरोबर एक सायकल आणि सात घागरी पाण्याच्या असं पाणी विकून ज्यांनी आपलं आयुष्य घडवलं असे मुबारक शेख असतील त्यांचा व्हिडिओ आम्ही त्या ठिकाणी टाकलेला आहे. कष्टाने सुद्धा माणूस आयुष्यामध्ये कसा यशस्वी होऊ शकतो, त्यांची जिद्द चिकाटी कशा प्रकारची आहे, तो व्हिडिओ सुद्धा आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही निश्चित बघा. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, शिवाकाशीसारखा मावळा असेल तो कशा प्रकारे निष्ठावंत होता, अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ आम्ही त्या ठिकाणी टाकतो की ज्या अवलिया लोकांनी आपल्या आयुष्यामध्ये आपल्या स्वतःच्या स्वकर्तृत्वावर कर्तबगारीनं कशा प्रकारे हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना मदत केली, स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता त्यांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कशा प्रकारे काम केलं, आपल्या स्वतःच्या संसाराची राख रांगोळी केली, पण बहुजन समाज सुधारला पाहिजेत, पुढे गेला पाहिजेत यासाठी त्यांनी निश्चित महान काम केलेलं आहे. ते सुद्धा तुम्ही निश्चित बघा. आपल्या विद्यार्थ्यांसाठी, आपल्या घरामधील जे काही आजारी पेशंट आहेत, त्याचबरोबर आपल्या मनोरंजनासाठी सुद्धा आम्ही काही व्हिडिओ तयार करतो. त्याचबरोबर माझ्या काही स्वरचित कविता आहेत, त्या कविता कशा प्रकारे आहेत त्या कविता सुद्धा तुम्ही पहा. आजपर्यंत बऱ्याच लोकांनी हे व्हिडिओ पाहिलेले आहेत, पण ज्या लोकांनी आजपर्यंत हे व्हिडिओ पाहिलेले नाहीत त्यांच्यासाठी मी सांगतो की त्यांनी सुद्धा हे सगळे व्हिडिओ पाहावेत. निश्चितच तुम्हाला त्या व्हिडिओचा फायदा होईल. आमचे व्हिडिओ अशा प्रकारचे आहेत की त्यामधून फक्त तुम्हाला मनोरंजन नाही तर तुम्हाला घेण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत, ज्ञानवर्धक भरपूर गोष्टी आहेत. इतिहास असेल, भूगोल असेल, सत्य परिस्थिती असेल, लोकांच्या आजच्या ज्या काही समस्या असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थ्यांनी आपल्या कौशल्याच्या बळावर कशा प्रकारे कामगिरी केलेली आहे, असे विविध प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पाठवलेले आहेत. कर्मवीर भाऊराव पाटील ज्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये रयत शिक्षण संस्थेचे एक छोटंसं रोपटं लावलं होतं, त्याचा आज कसा वटवृक्ष झालेला आहे, बहुजन मुलांना शिक्षणासाठी त्याचा किती फायदा होत आहे, हा व्हिडिओ आम्ही त्यात टाकलेला आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांचं जे वाक्य आहे त्या वाक्यानेच आम्ही त्याचं टायटल दिलेलं आहे की वेळ पडली तर जन्मदात्या बापाचं नाव बदलीन, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं संस्थेला दिलेलं नाव बदलणार नाही. अशी जी लोक आहेत ज्यांनी फक्त आणि फक्त दुसऱ्याचे संसार उभे करण्याचं काम केलेलं आहे, अशा लोकांचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. अनाथ आश्रममधील मुलं कशा प्रकारे जीवन जगतात, आपल्या आईवडिलापासून दूर राहिल्यानंतर त्यांची जी करुण आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचं जे दुःख आहे, हे दुःख सुद्धा आम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलेलं आहे. पारधी समाजामधील एक मुलगी आज डॉक्टर होणार आहे. मला वाटतं पारधी समाजामधील ही पहिली मुलगी आहे जी डॉक्टर होणार आहे, तिचा सुद्धा व्हिडिओ आम्ही टाकलेला आहे. असे अनेक व्हिडिओ आहेत, तुम्ही ते निश्चित बघावेत एवढीच माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि आजपर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही जशा प्रकारे सपोर्ट केलेला आहे इथून पुढेही सपोर्ट करा, म्हणजे आम्हाला सुद्धा एकापेक्षा एक सरस अशा प्रकारचे ज्ञानवर्धक आणि लोकांना फायदेशीर असणारे व्हिडिओ आम्हाला तयार करता येतील. म्हणून तुम्हा सर्वांना आतापर्यंत तेरा हजार सबस्क्राईब झालेले आहेत. आमचे सबस्क्राईब पुढे वाढावेत, आमचे व्हिडिओंना चांगले व्ह्यू यावेत म्हणून तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची आम्हाला खूप आवश्यकता आहे. आजपर्यंत तुम्ही खूप सपोर्ट केलेला आहे, तुमच्या आशीर्वादानेच आम्ही आज इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. इथून पुढे सुद्धा तुमचा सपोर्ट असाच राहावा एवढी माझी कळकळीची विनंती आहे. आणि गोष्टी अवलिया लोकांच्या या परिवाराकडून आपला सर्वांचे मी जाहीर आभार मानतो. धन्यवाद.